नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून चाफ्याचे फूल कसे विणायचे ते शिकणार आहे. त्या फुलासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. चाफ्याचे फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 5 नंबरचे पिवळे मोती, 6 नंबरचे हिरवे मोती, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फूल विणायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 5 हिरवे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी हे 5 हिरवे मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे पहा, 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या 5 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हा जो आपण पहिला मोती ओवला आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला इथे मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई काढून घेणार आहे. हे पहा अशी, आणि धागा दरवेळेस ओढून घ्यायचा. हे पहा, हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपली सुई ह्या मोत्याच्या मध्ये निघालेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 11 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी 11 पिवळे मोती ओवून घेते आहे. पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. हे पहा, हे असे 11 मोती ओवून घेतलेले आहे. 2, 2, 4, 11.
11 मोती ओवल्यानंतर आपल्याला हा जो आपण मोती वरचा आहे हा असा बाजूला करून 2 नंबरच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार. हा एक मोती आपण साईडला केला आहे आणि ह्या 2 नंबरच्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. हा मोती ह्याच्यातून आपली सुई आता पहा खालच्या दिशेने बाहेर निघते. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 9 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 11 ओले. आता आपण ह्या मोत्यातून सुई काढली त्यामुळे हे मोती आणि हे 9 मोती असे हे 11 मोती. तर आपल्याला आता 9 मोती ओवायचे आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 9 मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई ज्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे त्याच मोत्यातून आता आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली आहे. आता आपली सुई त्याच मोत्यातून बाहेर निघणार आहे. हा मोती आहे, ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली. सुई परत बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी ही आपली सुई अशी बाहेर काढून घेतली आहे. त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ह्या हिरव्या मोत्यातून ही सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत आपल्याला 11 पिवळे मोती धाग्यात ओवून घ्यायचे. धागा चांगला ओढायचा म्हणजे पाकळीचा आकार चांगला तयार होईल. हे पहा, किती सुंदर अशी पाकळी तयार झाली. अशा आपल्याला आता 4 पाकळ्या तयार करायच्या आहेत. 2, 3, 4, 4 मोत्यातून ही पाचवी पाकळी. आता आपल्याला दुसरी पाकळी तयार करायची आहे. परत आपण धाग्यामध्ये 11 मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10 आणि 11. हे पहा, हा 11वा मोती मी ओवून घेतलेला आहे. हे असे आपण 11 मोती ओवून घेतलेले आहे. 2 2 4 6 2 8, 2 10 आणि 1 11. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, परत आपल्याला ह्या 2 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या 2 नंबरच्या मोत्यातून, हे 11 मोती आहे, ह्याच्यातून हा 2 नंबरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई आता परत बाहेर काढणार आहे. हा पहा, हा 2 नंबरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई आता अशी खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. ही अशी आपली सुई आता निघालेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये फक्त 4 मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता 4 मोती होते. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या पाकळीच्या ह्या साईडने, ह्या पाकळीच्या इकडच्या बाजूने 5 मोत्यातून सुई खाली निघणार आहे. आता 5 मोती, 1 2 3 4 5, ह्या 5 मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. पहा, 1 2 3 4 5. हे पहा, आता मी सुई अशी बाहेर काढते आहे. 1 3 4 आणि 5. ही आपली सुई पाचव्या नंबरच्या मोत्यातून बाहेर निघालेली आहे. धागा चांगला ओढायचा आहे. हे पहा, ही अशी आपली दुसरी पाकळी तयार झाली आहे. आता आपण ज्या ह्या पाकळीच्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. दरवेळेस आपण धागा ओढून घ्यायचा आहे. आता ह्या हिरव्या मोत्यातून मी सुई बाहेर काढली. आता आपल्याला तिसरी पाकळी तयार करायची आहे. हे पहा, मी आता तिसऱ्या पाकळीमध्ये परत 11 मोती ओवून घेणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8, 9, 10 आणि हे पहा, हा 11वा मोती ओवून घेतलेला आहे. आता परत आपल्याला ह्या 2 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक मोती सोडून द्यायचा सुरुवातीचा आणि ह्या 2 नंबरच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, हा 2 नंबरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी परत बाहेर खालच्या दिशेने काढून घेणार आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत 4 मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी 4 मोती ओवून घेणार आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती ओवून घेतलेले आहे पहा. आणि परत आपल्याला ही शेजारची पाकळी आहे, ह्याच्यातून ह्या 5 मोत्यातून सुई आपल्याला परत खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा, मी आता ह्या 5 मोत्यातून सुई बाहेर काढणार. 1, 2, 3, 4 आणि 5. 1, 2, 3, 4 आणि 5. ही पहा, ही आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आता ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई बाहेर काढून परत त्याच्या शेजारच्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ह्या हिरव्या मोत्यातून 1, 2, 3 ह्या चौथ्या मोत्यात आपली सुई बाहेर निघणार आहे. ही पहा. आता परत आपल्याला पाकळी तयार करायची आहे. आता 11 मोती परत आपण ओवून घेणार आहे. हे पहा, मी 11 मोती ओवून घेते आहे. 1, 2, ही आता आपली चौथी पाकळी तयार होते. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. 11 पिवळे मोती मी आता ओवून घेतलेले आहे. परत हे पहा, हे 11 मोती ओवून घेतलेले आहेत. 3 3 6 3 9 2 11. 11 मोती ओवल्यानंतर परत आपल्याला हा एक मोती एक वरचा मोती सोडून ह्या 2 नंबरच्या मोत्यातून सुई आपली परत अशी खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. धागा परत ओढून घ्यायचा आहे चांगला. आता परत आपल्याला सुईमध्ये 4 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता परत 4 पिवळे मोती होते. 1, 2, 3 आणि 4. हे 4 पिवळे मोती ओवल्यानंतर आपल्याला परत ह्या 5 मोत्यातून सुई बाहेर काढायची. 1 2 3 4 5. हे 5 मोती पहा ह्या पाकळीतले, 3 नंबरच्या पाकळीतले 1 2 3 4 5, ह्या 5 मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, मी आता सुई 5 मोत्यांमधून बाहेर काढते. 2 3 4 आणि 5. ही आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली चौथी पाकळी तयार झाली आहे मैत्रिणींनो. 5 पाकळ्यांचं चाफ्याचं फूल असतं. आता पहा मैत्रिणींनो, आपण इकडे लक्ष द्या. आता आपल्याला पाचवी पाकळी खूप महत्त्वाची आहे. आता ह्या हिरव्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपण ह्या 5 मोत्यांमधून सुई परत वरती बाहेर काढणार आहे. 1 2 3 4 5. ही पाचवी पाकळी आपली तयार करायची. ती कशी पहा, 1 2 3 4 5. ह्या 5 मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची वरच्या दिशेने. 3 4 5. ही आपली सुई अशी वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आता आपल्याला पाकळीमध्ये 6 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे 5 मोती ओवले, आता आपल्याला 6 पिवळे मोती ओवायचे आहे. आता मी धाग्यामध्ये 6 पिवळे मोती ओवून घेणार आहे. पहा, 1 2 3 4 5 आणि 6. हे 6 पिवळे मोती ओवून घेतलेले आहे. ह्या पाकळीला आपण काय केलं, ह्या हिरव्या मोत्यातून शेवटच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. नंतर ह्या 5 मोत्यांच्या वरती मधून आपण सुई वरच्या दिशेने काढली, एक खालून वरती काढली, 1 2 3 4 5. इथे सुई काढल्यानंतर आपण परत 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला परत ह्या 2 नंबरच्या मोत्यातून सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, मी आता 2 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला परत इकडे 4 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4. हे 4 पिवळे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता हे पहा, ह्या पाकळीतले हे 5 मोती इथून आपल्याला सुई बाहेर काढायची. 1 2 3 4 5. हे पहा, 1 2 3 4 आणि 5. ही अशी आपली पाचवी पाकळी इथे तयार झालेली आहे. हे पहा, असा आपला फुलाचा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपण सुई काढली, ही आपली पाचवी पाकळी तयार झाली. आता मी एक मध्ये हिरवा मोती टाकून घेणार आहे. पहा, त्याच्याने काय होईल मैत्रिणींनो, हे पहा, मी अशी सुई फुलातून वरती काढून घेतलेली आहे. आणि आता मी हा हिरवा मोती असा सरळ ओवून मध्यभागी फुलाच्या ओवून घेतलेला आहे. पहा, हा हिरवा मोती मी ह्याच्यामध्ये ओवून घेतला आहे. म्हणजे आता आपल्याला खाली देठ करण्याकरता हा हिरवा मोती मी मध्यभागी ओवून घेतल्यानंतर परत मी ही सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 4 हिरवे मोती ओवून पाकळीचे फुलाचे देठ तयार करायचे आहे. आता मी 4 हिरवे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. 1 2 3 आणि 4. हे 4 मोती मी आता ओवून घेतलेले आहे. हे आपलं पाकळीचं देठ इथे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, देठाकरता काय करायचं मैत्रिणींनो, 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. तर हा एक हिरवा मोती सोडून ह्या 3 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहा, हा एक हिरवा, 4 हिरवे मोती ओवून घेतलेले आहे. हा एक हिरवा मोती मी बाजूला करून घेतला आहे पहा. आणि ह्या 3 मोत्यातून आपल्याला सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची. 1 2 3, ह्या 3 मोत्यातून मी सुई आता पहा अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे आपले तयार झालेलं आहे. आणि आता आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं परत एकदा सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी मी सुई सगळ्या हिरव्या मोत्यांमधनं बाहेर काढून घेते आहे. म्हणजे आपले पाकळीचे देठ हे सुंदर असे तयार झालेले आहे पहा. आणि आता इथे मी परत 2 हिरवे मोती ओवून घेणार आहे. 1 आणि 2, हे 2 हिरवे मोती मी ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या हिरव्या मोत्यातून अशी बाहेर निघेल. हे पहा, हा समोरचा हिरवा मोती आहे, ह्याच्यातून मी सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. पहा, अशी सुई काढून घेतली आणि असे आपले पाकळीचे देठ सुद्धा तयार झालेले आहे आणि असे आपले सुंदर असे चाफ्याचे फूल तयार झालेले आहे. आता मी इथे गाठ पाडून घेणार.
हे पहा, हे आपले चाफ्याचे सुंदर असे फूल तयार झालेले आहे. आता मी ह्या मोत्यातून सुई अशी गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, अशी गाठ आहे. हे आपले चाफ्याचे सुंदर असे फूल तयार झाले. आता कात्रीने मी हे धागा कापून घेते. हे पहा, उरलेला धागा असा कापून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. म्हणजे तुम्हाला 1, 2, पहा आपले चाफ्याचे किती सुंदर फुलं तयार झालेले आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.